ममता बॅनर्जी यांचा आज गडहिंग्लज भाजप व भाजप महिला मोर्चा यांनी निषेध व्यक्त केला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या येथे हा निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी ममता बॅनर्जी व तृणमूल काँग्रेस यांच्या विरोधात घोषणा देण्यात आला. याच पार्श्वभूमीवर भाजपच्या अनिता चौगले यांनी या निषेधाबाबत Kolhapur Liveच्या माध्यमातून माहिती दिली.
जनता पार्टीचा.
महिलांवर अत्याचार करणाऱ्यांचा, महिलांवर अत्याचार करणाऱ्यांचा, भारतीय जनता पार्टीचा, पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, ममता बॅनर्जींचा, ममता बॅनर्जींचा. ओके. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः. ज्या घरात महिलांची पूजा होते त्या घरात देवी देवतांचा वास असतो, अशी आपली भारतीय संस्कृती. या आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये शिवबांना घडवणाऱ्या जिजाऊ होऊन गेल्या, महिलांच्या शिक्षणासाठी धडपडणाऱ्या सावित्रीबाई होऊन गेल्या, त्याचबरोबर जगन्माता ठरणाऱ्या अक्का महादेवीसुद्धा याच मातीमध्ये होऊन गेल्या. मेरी झाशी नहीं दूंगी म्हणणाऱ्या राणी लक्ष्मीबाई शत्रूशी मुकाबला करत करत धारातीर्थी पडल्या. अशा या मातीमध्ये महिलांवरती अत्याचार होतो आहे, महिलांवरती अन्याय होतो आहे. पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी मुख्यमंत्री आहेत. एक महिला मुख्यमंत्री असताना त्या राज्यामध्ये महिलांवरती अन्याय अत्याचार होणं हे कितपत योग्य आहे? ही महिला जर महिलांच्या पाठीशी उभी राहत नसेल तर महिलांना अशा मुख्यमंत्र्यांचा उपयोगच काय? तर पश्चिम बंगालमध्ये भ्रष्टाचाराला, अन्याय अत्याचाराला खूप ऊत आलेला आहे. तर या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत, म्हणून आम्ही ममता बॅनर्जींचा या ठिकाणी भारतीय परिवारामार्फत, गडहिंग्लज तालुका भारतीय जनता पार्टी मार्फत, त्याचबरोबर महिला मोर्चामार्फत आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो.
SM energy घेऊन आले आहेत देशातील नंबर 1 कंपनी V गार्डचे प्रोडक्ट. आता गडहिंग्लज, आजरा, चंदगड, कागल, राधानगरी व सीमा भागातील नागरिकांसाठी, तेही आता तुमच्या बजेटमध्ये. On grid, off grid solar system installation, solar water heater, solar material supply, industrial electrical material, stabilizers, pump आणि motors, solar power system, domestic heat pump, water purifier, चिमणी आणि अजून खूप काही एकाच छताखाली आणि तेही एका कॉलवर. 100% बेस्ट सर्व्हिस, नागरिकांचा असणारा आमच्यावरचा विश्वास हीच आमची खरी ओळख. आमचा पत्ता विश्रामगृहासमोर, कडगाव रोड, गडहिंग्लज. आमचा संपर्क क्रमांक 7387634144 किंवा 8600566636 किंवा 9689869707.